जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्यासाठी अफोर्डेबल, आपल्या खिशाला परवडणाऱ्या किमतीमध्ये हा वन बी एच केचा फ्लॅट आपण पाहू शकता. माझ्या मागे हा वन बी एच केचा फ्लॅट आहे. याचा पूर्ण व्हिडिओ मित्रांनो आपल्याला पुढे जाऊन पाहायला मिळणारच आहे. हा किंमत मित्रांनो या फ्लॅटची बत्तीस लाख पन्नास हजार मध्ये आपल्याला हा फ्लॅट येणार आहे. हा फ्लॅट मित्रांनो करंजाडे पनवेल NaviMumbai सारख्या लोकेशन मध्ये असणार आहे. चार माळ्याची बिल्डिंग आहे. याच्यामध्ये मित्रांनो एक वन आर के, एक वन बी एच के असे टोटल आठ फ्लॅट्स आहेत आणि याच्यामध्ये हा एकच फ्लॅट सध्या सेलसाठी अवेलेबल आहे. शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. ओसीसीसी रिसिव्ड आहे. सिडको मान्यता प्राप्त आहे. महारेरा नोंदणीकृत, ट्राय पार्टी अग्रीमेंट. त्याचबरोबर मित्रांनो ओसी रिसिव्ड झालेले आहे. राहण्यासाठी योग्य असा हा फ्लॅट आपल्याला खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर, अपकमिंग NaviMumbai इंटरनॅशनल एअरपोर्ट पासून अगदी हाकेच्या अंतरावर, पनवेल रेल्वे स्थानकापासून देखील अगदी तीन किलोमीटरच्या अंतरावर आणि सर्व काही शाळा, मार्केट, बँक, हॉस्पिटल, कॉलेज इत्यादी देखील अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघून घ्या. फक्त बत्तीस लाख पन्नास हजाराच्या किमतीमध्ये आपल्याला हा फ्लॅट येणार आहे करंजाडे पनवेल NaviMumbai या ठिकाणी. मित्रांनो, पुढे जाऊन हा व्हिडिओ पूर्णपणे बघून घ्या आणि आपल्याला जर हा फ्लॅट आवडला असेल तर लवकरात लवकर आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर संपर्क साधा. धन्यवाद. मित्रांनो, प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंग मध्ये आपल्याला हा एंट्रन्स पाहायला मिळणार आहे. क्वालिटी ऑफ कन्स्ट्रक्शन मित्रांनो आपल्याला या फ्लॅटमध्ये पाहायला मिळणार आहे. फ्रंट साईडचा हा ओपन व्ह्यू आणि मित्रांनो हा जो प्लॉट दिसतोय या ठिकाणी आपल्याला सिडकोच गार्डन मिळणार आहे. फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू आहे. त्याचबरोबर ही बॅल्कनी देखील आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. हा एकूणच आपल्या हॉलचा view. One B H K flat, CIDCO मान्यता प्राप्त, महारेरा नोंदणीकृत, ट्राय पार्टी अग्रीमेंट, शंभर टक्के टायटल क्लिअर अशी प्रॉपर्टी. हा आपला हॉल आहे, living area, ready to move असा हा वन बी एच केचा फ्लॅट. मित्रांनो, पुढे वळूया आपल्या किचनकडे. एक सुंदर छोटासा किचन आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. सिंगल प्लॅटफॉर्म आहे. वॉल टू वॉल टाईल्स आपल्याला मिळणार आहेत. व्हेंटिलेशनसाठी एक्झॉस्ट फॅन आहे. सिलिंग फॅन देखील आपल्याला मिळणार आहे. लाईट्स लावलेले आहेत. साधारणपणे सेमी फर्निश कॅटेगरी मधला हा वन बी एच केचा फ्लॅट आपल्याला खिशाला परवडणाऱ्या किमतीमध्ये करंजाडे पनवेल NaviMumbai यासारख्या लोकेशन मध्ये येणार आहे. प्राईम लोकेशन आहे. NaviMumbai आंतरराष्ट्रीय विमानतळापासून अगदी हाकेच्या अंतरावर, खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून देखील अगदी दोन किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला हा फ्लॅट येणार आहे करंजाडे पनवेल NaviMumbai या लोकेशन मध्ये.
पुढे वळणार आहोत मित्रांनो आपल्या बेडरूमकडे. हा आपला बेडरूम आहे. अफोर्डेबल सेगमेंटमध्ये आपल्याला हा फ्लॅट येणार आहे. बेडरूममध्ये देखील आपल्याला fan, ceiling fan, L E D tube lights मिळणार आहेत आणि बेडरूम मधून देखील आपल्याला फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू आपण पाहू शकता. सिडकोचा प्लॉट सिडको गार्डनसाठी रिझर्व्ह आहे. हा आपला बेडरूम. चार मजली इमारतीमध्ये मित्रांनो हा एकच फ्लॅट सध्या सेलसाठी अवेलेबल आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपण आम्हाला संपर्क साधून हा आपल्या आवडीचा फ्लॅट साईट व्हिजिट करून बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला वॉशरूम येणार आहे, बाथरूम फुल टाईल सेटअप. या ठिकाणी देखील एक्झॉस्ट फॅन आहे, फुल टाईल सेटअप, लाईट्स लावलेले आहेत, इंटरनल बेसिन या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे, आपण पाहू शकता. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न टॉयलेट येणार आहे, पाहू शकता. फुल टाईल सेटअप आहे. या ठिकाणी देखील एक्झॉस्ट फॅन आहे, लाईट्स लावलेले आहेत.